नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील सगळ्याच मालिका एकापेक्षा एक वरचढ आहे. या मालिकांमध्ये TRPमध्येही प्रचंड चढाओढ पाहायला मिळते. त्या TRP यादीत पहिल्या 5 स्थानकावर स्टार प्रवाहाच्या मालिका ठाण मांडून बसल्या आहेत. त्यातील दुसऱ्या क्रमांकावर असलेली मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेने प्रेक्षकांची पसंती मिळवली आहे. 3 भाऊ आणि 3 बहिणी यांची कथा असलेल्या या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मात्र आता या मालिकेतील एका अभिनेत्रीने आता ही मालिका सोडली आहे. मालिकेत कला आणि अद्वैत यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. सोबतच राहुल आणि नैना यांची जोडी मालिकेत दाखवण्यात आली आहे. यातील नैनाने तिच्या कटकारस्थानाने कलाच्या नाकात दम केला. यापूर्वी नैना तिच्या लग्नातून पळून गेली, त्यामुळे कलाला अद्वैतशी लग्न करावं लागलं. त्यानंतर तिने राहुलशी लग्न करण्यासाठी खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलं. त्यात तिने कलावर सगळा दोष टाकून स्वतःचा बचाव केला. मात्र आता सध्याची नैना मालिकेला निरोप देणार आहे. मालिकेत नैनाचं पात्र अभिनेत्री अपूर्वा सपकाळ साकारत आहे. मात्र ती आता मालिकेचा निरोप घेते. ती आता नैनाच्या भूमिकेमध्ये दिसणार नाहीये, तर तिच्या जागी अभिनेत्री सानिका बनारसवाले ही नैनाच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे आता नव्या नैनाला पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. मात्र अपूर्वाने ही मालिका का सोडली यामागचं कारण अद्यापही समजलं नाही. यापूर्वी लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील राहुल म्हणजे ध्रुव दातार याने ही मालिका सोडली. गेल्या 2 महिन्यात या मालिकेतून हा दुसरा कलाकार मालिकेचा निरोप घेत आहे. मात्र त्याचा TRPवर फारसा परिणाम दिसून येणार नाही असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे.